जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमुळं पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. मग सत्ताधारी पक्षातले लोक असोत, विरोधी पक्षातले लोक असोत, सर्वांचा एकच सूर आहे की मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. जनता तर दररोज जन आक्रोश मोर्चे काढत आहे. पण हे सर्व असून सुद्धा या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड याला VVIP treatment का मिळत आहे? ज्या वेळेस वाल्मीक कराड न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत त्यावेळेस त्यांना साध्या पोटदुखीच्या कारणास्तव ICUमध्ये दाखल केलं जातं आणि त्या ICUमधील सर्वसामान्य पेशंट बाजूला केले जातात. एकट्यासाठी ती ICU खुली करून दिली जाते. त्या ठिकाणी त्याच्या बडजातीसाठी पोलीस अधिकारीसुद्धा ठेवले जातात. यावरून असा संशय यायला वाव आहे की वाल्मीक कराड ही हस्ती आहे तरी काय? वाल्मीक कराडकड या नेत्यांची कुठली गुपितं आहेत की जे वाल्मीक कराडला भीत आहेत? आता जर वाल्मीक कराड ICUमध्ये असेल तर त्याला फोनवर संभाषण करता येईल, त्याच्यापर्यंत त्याची माणसं पोहोचतील आणि पोलीस तर त्याच्या बडजातीला आहे. कारण बीड जिल्ह्यातली 90% कर्मचारी असो, पोलीस यंत्रणा असो, ही वाल्मिकच्या म्हणण्यानुसार नेमणूक झालेली आहे. तेव्हा संतोष अण्णा देशमुखांना कुठल्या हिशोबाने न्याय मिळणार आहे? आणि तपास यंत्रणासुद्धा कुठला तपास करणार आहे काही कळायला वाव नाही. एवढं होऊन सुद्धा एक कृष्णा आंधळेसारखा फरार आरोपी जर पोलिसांना मिळत नसेल तर त्याचा खून झालाय का, वाल्मिक कराडने त्याचा खून करून घेतलाय का, अशीही संशयाची सुई आता वाटायला लागलेली आहे. एक 26-27 वर्षाचं पोरगं जर पोलिसांची एवढ्या टीम तैनात असताना सापडत नाही तेव्हा समजायचं काय? आणि गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. ज्याच्यावर मकोका आणि 302 सारखे कलम आहेत अशा आरोपीच्या हातात बेड्याऐवजी त्याला VIP treatment का मिळावी?
काही लोक म्हणतात त्याला जातीयवादाची किनार आहे, पण हे सपशेल चुकीचं आहे. कारण वंजारी समाज हा मूलतः कष्टकरी समाज आहे. आजही हमाल असतील, मापाडी असतील, ऊसतोड कामगार असतील, याच्यामध्ये जवळजवळ 90% वंजारी समाज भरलेला आहे. तेव्हा समाजाचा वापर करून ही काही टोळके समाजाला बदनाम करत आहेत असं आज वाटायला लागलं आहे. कारण आज जरी एका मराठा सरपंचाचा खून झाला असेल तरीसुद्धा वाल्मिक कराडपाशी जात पात नाही आहे. त्याच्या टोळ्या अशा आहेत की बीड जिल्ह्यातले जर तुम्ही वर्तमानपत्र चाळले, तिथल्या बातम्या जर ऐकल्या, तिथल्या समाजातल्या लोकांचं जर बोलणं ऐकलं तर प्रत्येकाच्या लक्षात येईल की बीड जिल्ह्यातले जवळजवळ 70% खून हे वंजारी समाजाचे होतात आणि 70 ते 80% केसेस ह्या वंजारी समाजावरच आहेत आणि त्या गोष्टीसाठी कारणीभूत वाल्मिक अण्णा कराड आहे. ज्या वंजारी समाजाचे 40-50 IPS officer एका वर्षात होतात, एवढा सदृढ समाज आणि त्या समाजाला बदनाम करण्यासाठी यांची स्वार्थी बुद्धी कामाला लागली आहे. कारण वंजारा समाज हत्यारा नाही, वंजारा समाज जातीयवादी नाही. पूर्ण 90% वंजारी समाज हा मूलतः कष्टकरी समाज आहे, न्यायप्रिय समाज आहे. पण या समाजाच्या सुद्धा हत्या, जे की आज म्हणतात वाल्मिक कराडला वंजारा म्हणून जातीयवादी म्हणून टार्गेट करत आहेत, तर तसं नाही मित्रांनो. इथे जातीपातीचा प्रश्न नाही, इथं फक्त प्रश्न आहे माणुसकीचा. कारण वाल्मिक कराडांनी एकट्या संतोष देशमुखांचा खून केलेला नाही आहे, हा म्होरक्या आहे. याच्या हातून 70% वंजारी समाजाचे खून झालेले आहेत आणि याची दहशत एवढी मोठी आहे की हा काही मंत्र्याच्या आडून आपला पूर्ण कारोबार करत आहे. हा मुंडे साहेबांचा घरगडी असणारा वाल्मिक कराड आज याच्याकडं 5-5, 7-7 हजार कोटीची माया जमलेली आहे. तेव्हा यांना वाळूचा धंदा असेल, राखेचा धंदा असेल, गुटख्याचा धंदा असेल, मटक्याचा धंदा असेल, या सगळीकडं या वाल्मिक अण्णा कराडची दादागिरी, गुंडगिरी फोफाळलेली आहे. अशा वेळी सर्व समाजानं विचार करून न्यायाच्या प्रतीक्षेत असलं पाहिजे आणि अशा गुंड प्रवृत्तीला वेळीच ठेचलं पाहिजे. तिथे जातीयवादाचा आधार घेऊ नये, कारण वंजारा समाज हा खूप गरीब समाज आहे, कष्टकरी समाज आहे. आजही बीड जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने ऊसतोड कामगार बाहेर राज्यात जातात. त्यांची काय स्थिती असेल याच्या दहशतीमुळं कित्येक बलात्कार दडविले जातात, कित्येक खून पचवले जातात, अरेरावी केली जाते, कोणाच्या जमिनी बळकावल्या जातात, कोणाचे फ्लॅट बळकावले जातात, कोणाच्या गाड्या बळकावल्या जातात, कोणाची चांगली मुलगी दिसली त्याच्यावर वाईट नजर ठेवली जाते. तेव्हा अशा या प्रवृत्तीला सरकारनं आळा घातला पाहिजे, अशी आर्त हाक सर्व जनसामान्याची आहे. याला जातीवादाची किनार देऊ नका. ज्याप्रमाणे जितेंद्र आव्हाड साहेबांनी सांगितलं किंवा संदीप क्षीरसागरांनी सांगितलं, हा जातीवादाचा प्रश्न नाही आहे. मग ते परभणीचं प्रकरण असो किंवा मस्साजोगचं प्रकरण असो, यामध्ये ज्या कोणी प्रवृत्ती, ज्या कोणी वृत्ती अशा याच्या आहेत यांना वेळीच ठेचलं पाहिजे. नसता महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही आणि याचं खापर महाराष्ट्राच्या पोलीस यंत्रणेवर फोडल्या जात आहे. महाराष्ट्राचे पोलीस बदनाम होत आहे, पण पोलिसांच्या हातात काहीही राहिलेलं नाही. बीड जिल्ह्यात तर अशी परिस्थिती आहे की एखादा इमानदार इन्स्पेक्टर आला आणि त्यानं जर काम चांगलं करायचा प्रयत्न केला तर त्याची तात्काळ दुसऱ्या दिवशी बदली केली जाते. त्यामुळं इथं कुठलीही केस पुढे न्यायचं धाडस पोलीस करत नाहीत. जेव्हा वरून आदेश येईल त्यावेळेसच पोलीस काम करते आणि वरून येणारा आदेश म्हणजे आकाचा, म्हणजेच वाल्मीक कराड यांचा आणि त्यांचे आका धनंजय मुंडे. तेव्हा या प्रकरणी नैतिकतेचा आधार घेऊन धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी सुद्धा हा राजीनामा घेऊन बीडच्या जनतेला सन्मानाची वागणूक देण्याचं काम करावं, एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.